महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा पुणे अंतर्गत राज्याअंतर्गत शेतकरी सहलीचे आयोजन संजय काचोळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा पुणे व श्रीधर काळे, प्रकल्प उपसंचालक आत्मा पुणे, नरेंद्र वेताळ, तालुका कृषी अधिकारी आंबेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. त्यामध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सव 2024 वरळी वैजनाथ येथे भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनास आंबेगाव तालुक्यातील एकूण 55 शेतकरी स्त्री पुरुष यांनी भेट देऊन शेतीमध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञानाविषयी माहिती व प्रत्यक्ष भेटी देऊन माहिती घेतली. शेतकऱ्यांनी देशी बी बियाणे स्टॉल, ठिबक सिंचन स्टॉल, शासकीय विभागाच्या विविध स्टॉलला भेट देऊन शासनाच्या विविध योजनांची माहिती घेतली आहे. सदर कार्यक्रमाचे नियोजन धोंडेबा पाबळे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आंबेगाव, ज्ञानेश्वर लोहकरे, अमोल खमसे, कृषी सहाय्यक यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी मुक्तादेवी व संकल्प, महालक्ष्मी, वडजू माता महिला बचत गटातील महिला शेतकरी व शिवभावे जीवसेवा शेतकरी उत्पादक कंपनी प्रतिनिधी, शिवप्रसाद आदिवासी नैसर्गिक फार्मर्स प्रोड्युसर कंपनी प्रतिनिधी, वनदेव सेंद्रिय शेतकरी गट प्रतिनिधी व समीर गोरडे, अनिल वाघ, बाळू बेंढारी, संतोष गबाले, सुदर्शन करंडे, सतीश दातखिळे व शेतकऱ्यांनी सहभाग घेतलाय.
कृषी प्रदर्शन भरले होते, तिथे आम्हाला आत्मा अंतर्गत प्रदर्शन बघायला नेले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तिथं आम्हाला शेती अवजारे, ड्रीप संशोधन केंद्र, काही विशेष गोष्टी, खता औषधांच्या माहिती, परत वातावरण निगडीत काही ॲप्स याच्या आम्हाला माहिती भेटली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
पुणे यामार्फत राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन वैजनाथ परळ या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. या ठिकाणी आम्हाला शेतीपूरक अवजारे, नैसर्गिक बियाणे, त्याचबरोबर फुलशेती, त्याचबरोबर ठिबक, ट्रॅक्टर यासारखी नवीन अवजारं आणि पाहावयास मिळाली. त्याचबरोबर रानभाज्या यांचीही आम्ही या ठिकाणी माहिती मिळाली. आणि यासाठी आम्ही बचत गट, काही आमच्या गावातील महिला, त्याचबरोबर काही पुरुष, ही सर्व मंडळींना भेट देऊन खूप या ठिकाणी आनंद आम्हाला झालेला आहे.
पार्वती महादू मुंडे, पोकळी गावातली महिला, ह्या ठिकाणी वरळी माहिती भेटली आम्हाला. कृषी खात्याकडून बियाणं बघायला भेटली, अवजारं बघायला भेटली, औषधं, फळांचं ह्या कशी शेती कशी करावा, अवजारं सगळे बघायला भेटले, दर्शन पण झालं.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज 24 तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.